राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील 15 ठळक बातम्या. आणखी 2 लाख लाडकी बहीण अपात्र. लाडकी बहीण योजनेबाबत छाननी प्रक्रिया. लाडकी बहीण योजनेबाबत छाननी प्रक्रिया. विधानसभा निवडणुकीत गेम चेंजर ठरणाऱ्या मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेतील अपात्र बहिणींची संख्या आणखी वाढणार आहे. सध्या राज्यभरात सुरू असलेल्या छाननी प्रक्रियेनंतर फेब्रुवारी महिन्यात आणखी 2 लाख लाभार्थी अपात्र ठरणार असल्याची माहिती मंत्रालयातील वरिष्ठ अधिकाऱ्याकडून देण्यात आली आहे. शेतकरी बंधूंनो, महायुती सरकार शेतकऱ्यांचे कर्ज माफ करतील का? तुमचे मत तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की नोंदवा. आणि हो शेतकरी बंधूंनो, तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑल करा अशाच महत्त्वपूर्ण बातम्यासाठी. रेशन दुकानदाराला नोटीस, शिधापत्रिकाधारकांना कमी धान्य देत असल्याचे प्रकरण. पुणे शहर अन्नधान्य वितरण परिमंडळ कार्यालयाअंतर्गत असलेल्या ओम साई बचत गट दुकानदार शिधापत्रिका लाभार्थ्यांना दर महिन्याला धान्याचे वितरण करताना कमी देऊन रेशनची हेराफेरी करत असल्याची चौकशी निष्पन्न झाली आहे. त्यामुळे अन्नधान्य वितरण अधिकाऱ्यांनी दुकानदाराला नोटीस बजावली असून खुलासा सादर करण्याचा आदेश दिला आहे. राज्यात सोलापूर सर्वाधिक उष्ण, कमाल 38 अंश सेल्सिअसने तापमानाची नोंद. राज्यात पहाटेच्या वेळी काहीसा गारठा जाणवत असताना सकाळी 11 नंतर उष्णतेच्या तीव्र झळा जाणवू लागल्या आहे. याचीच प्रचिती सध्या येत असून मंगळवारी अकोल्यात देशातील सर्वाधिक 37.8 अंश सेल्सिअसने तर बुधवारी सोलापुरात 38 अंश सेल्सिअसने तापमानाची नोंद झाली आहे. तूर खरेदीतील महत्त्वाचा अडथळा दूर, खासगी गोदामात साठवणुकीची तजवीज. महाराष्ट्र राज्य वखार मंडळाने राज्यातील खासगी गोदामे भाडेपट्ट्याने घेऊन 3 लाख टन तूर साठवणुकीची तजवीज केली आहे. आधीच सोयाबीनच्या साठवणुकीमुळे वखार मंडळाची गोदामे पूर्णपणे भरली असताना तूर ठेवायला गोदामे नसल्यामुळे खरेदीला विलंबाने सुरुवात झाली आहे. परंतु तूर साठवणुकीची तजवीज केल्याने खरेदीतील मोठा अडसर दूर झाला आहे. आपलं सरकारवर सामाजिक दर्जाची माहिती सादर करण्याची परवानगी, तज्ज्ञ समितीकडून पडताळणीचे आदेश. जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी नागरिकांना अपवादात्मक परिस्थिती म्हणून आईची जात किंवा सामाजिक दर्जाची माहिती आपलं सरकार पोर्टलवर सादर करण्याची परवानगी देणे शक्य आहे का? याबाबतचा रणका या पोर्टलवर उपलब्ध करता येईल का, अशी विचारणा उच्च न्यायालयाने राज्य सरकारला केली आहे. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचा इशारा, पराभवाला महासचिव प्रभारी जबाबदार. सांगलीतील ॲग्रीस्टॅकच्या नोंदणीसाठी समन्वयाचा अभाव. ॲग्रीस्टॅक योजना कृषी खात्याची आहे. नोंदणीची जबाबदारी कृषी, ग्रामविकास आणि महसूल विभागाकडे आहे. मात्र या तिन्ही विभागांमध्ये समन्वयाचा अभाव दिसून येत आहे. नाशिक जिल्हा बँकेविरुद्ध शेतकरी संघटना उभारणार लढा. अध्यक्षस्थानी शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष अर्जुन बोराडे होते. यावेळी शेतकरी नेते प्रकाश शिंदे यांनी उच्च न्यायालयात याचिकेसंदर्भातील माहिती दिली. जुन्या विहिरींच्या दुरुस्तीसाठी शेतकऱ्यांची अनुदान मागणी. विहीर दुरुस्तीसाठी जीवनधारा व नवीन विहिरीसाठी जवाहर विहीर योजनेसारख्या समांतर योजना राबविण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. लसणाचा भाव एकाच महिन्यात कोसळला, दर आणखी कमी होण्याचा अंदाज. लसणाच्या दरात गेल्या महिन्यात मोठी घसरण झाली आहे. डिसेंबरमध्ये 20 ते 22 हजारांना विकला जाणारा लसूण आता फक्त 8 ते 10 हजारवर आला आहे. पुढील काळात दर आणखी घसरण्याची शक्यता आहे, असा अंदाज व्यापाऱ्यांनी व्यक्त केला आहे.
नांदेड जिल्हा बँकेचे व्यवहार आता QR कोडमुळे होणार सोपे. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालक मंडळाच्या नुकत्याच पार पडलेल्या बैठकीत शेतकरी, सभासद आणि पगारदार कर्मचाऱ्यांसाठी विविध कर्ज योजना राबविण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. तुरीची खरेदी 90 दिवसात चालणार. खरेदीसाठी 315 केंद्रांना मंजुरी. सध्या तुरीचे बाजारभाव हमीभावाच्या खाली आहे. त्यामुळे सरकारने शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी 13 फेब्रुवारीपासून हमीभावाने तूर खरेदी सुरू केली आहे. राज्यातील 315 केंद्रांना मंजुरी मिळाली असून पुढील 90 दिवस तूर खरेदी प्रक्रिया सुरू राहणार आहे. दुष्काळी भागात निर्यातक्षम फळबाग लागवडीचा चालना. निर्यातक्षम फळबाग लागवडीवर भर देण्याचा निर्णय कृषी विभागाने घेतला आहे. त्यानुसार आराखडा तयार करण्यात आला आहे. वैजापुरात 18,500 हेक्टरवर कांदा लागवड. गतवर्षीच्या रब्बी हंगामात वैजापूर तालुक्यातील कांद्याची सुमारे 16,500 हेक्टरवर कांद्याची लागवड झाली आहे. कृषी मंत्री कोकाटे यांना 2 वर्ष कारावासाची शिक्षा, जिल्हा न्यायालयाचा निकाल. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. नाशिक जिल्हा न्यायालयाने कोकाटे यांना गुरुवारी वर्षाच्या कारावासाची शिक्षा सुनावली आहे. तसेच 50,000चा दंड ठोकला आहे. लाडकी बहीण योजनेतून आणखी 4 लाख महिला वगळणार. आता नव्याने 4 लाख लाभार्थी महिलांच्या नावात कात्री लावण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. यापूर्वी फेब्रुवारी महिन्यात राज्य सरकार 5 लाख महिलांना अपात्र ठरलं होतं. त्यामुळे आता एकूण 9 लाख महिलांचे अर्ज अपात्र होणार आहे.